नमस्कार मित्रांनो, सोनालीला जुन्या वस्तू जमा करायची सवय होती. एका लिलावात तिला एक जुना देखणा पण गूढ आरसा मिळाला. तो घरी आणल्यानंतर विचित्र गोष्टी घडायला लागल्या. रोज रात्री आरशात काहीतरी हलत असल्यासारखं दिसायचं. एके दिवशी ती केस विंचरताना तिला वाटलं की आरशात तिच्या शेजारी कोणीतरी उभं आहे. घाबरून तिने मागे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. रोजची हीच परिस्थिती. शेवटी एका रात्री तिने धाडस करून आरशाच्या समोर मेणबत्ती लावली आणि विचारलं, "तू कोण आहेस?" त्या क्षणी आरशात तिचं प्रतिबिंब मंद हसल्यासारखं दिसलं आणि अचानक आरशावर एक मेसेज उमटला, "मी तुझ्याच जगात होतो, पण आता या जगातून सुटायला मदत करशील का?" त्याच क्षणी आरशातून थंड वाऱ्याची झुळूक आली आणि सोनालीला तिच्या स्वतःच्या प्रतिबिंबाने ओढायला सुरुवात केली. ती किंचाळली, पण आवाज बाहेर गेला नाही. क्षणात ती आरशाच्या आत ओढली गेली आणि आरशावर नवा मजकूर उमटला, "तू माझी जागा घेतलीस, आता मी तुझं आयुष्य जगणार." दुसऱ्या दिवशी सोनाली नेहमीसारखी घरात वावरत होती, पण तिच्या डोळ्यात आता काहीतरी वेगळंच होतं. सोनालीच्या वागण्यात अचानक बदल झाले. तिचे बोलण्याची शैली, हसण्याची पद्धत आणि नजरही वेगळी झाली होती. तिच्या मित्रांना आणि कुटुंबीयांना जाणवायला लागलं की ती काहीतरी लपवत आहे. तिचे डोळे कधीकधी अगदी निर्विकार होत आणि रात्री ती एकटीच आरशासमोर तासनतास उभी राहत असे. एका रात्री तिची मैत्रीण कविता घरी आली. "सोनाली, तुझं ठीक आहे ना?" कविताने काळजीने विचारलं. सोनाली फक्त मंद हसली आणि म्हणाली, "मी आधीपेक्षा खूपच चांगली आहे. आता मला नवी संधी मिळाली आहे." त्या रात्री कविताला झोप लागली नाही. मध्यरात्री तिला हलकासा आवाज ऐकू आला. ती सावध झाली आणि सोनालीच्या खोलीकडे गेली. दरवाजाच्या फटीतून तिने डोकावलं आणि जे पाहिलं त्याने तिच्या अंगावर काटा आला. सोनाली आरशासमोर उभी होती, पण तिच्या प्रतिबिंबाने वेगळंच काहीतरी करत होतं. ते हसत होतं, पण तिच्याहून जास्त गडद आणि गूढपणे. मग प्रतिबिंबाने तोंडातून हलक्या आवाजात काहीतरी पुटपुटायला सुरुवात केली, जणू ते सोनालीशी संवाद साधत होतं. कविता घाबरून मागे सरकली आणि तिच्या पायाखालचा आवाज ऐकून सोनाली मागे वळली. तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. "तुला सगळं कळलं ना?" ती मंद हसत म्हणाली. कविता थरथरत म्हणाली, "सोनाली, आरसा कुठून आणलास? त्यात काहीतरी चुकीचं आहे." सोनाली तिच्या जवळ येत म्हणाली, "हा आरसा नाहीये, हा एक दरवाजा आहे आणि आता तो पूर्ण उघडला आहे." तितक्यात आरशातून अचानक काळी सावली बाहेर आली आणि तिने कविताला ओढायला सुरुवात केली.
ती किंचाळली, पण सोनाली फक्त बघत राहिली. किंवा ती खरी सोनाली नव्हतीच. <clears throat> काही क्षणात कविता गायब झाली. आरशावर फक्त तिच्या हातांचे अस्पष्ट ठसे उमटले होते. आणि दुसऱ्या दिवशी सोनालीच्या घरात आणखी एक आरसा दिसायला लागला. त्यात कविताचं सावलीसारखं प्रतिबिंब अडकलेलं होतं. आता कोण पुढचा शिकार? कविता बेपत्ता झाल्यानंतर सोनाली अधिकच गूढ वागू लागली. तिच्या घरातला आरसा दिवसेंदिवस अधिक गडद होत होता. जणू त्यात आत आणखी काहीतरी दडलेलं होतं. तिला आता सतत कुणाच्या तरी कुजबुजण्याचा आवाज ऐकू यायला लागला. कधीतरी तिला स्वतःचं प्रतिबिंब हलताना दिसायचं, पण ती अजिबात हलत नसे. एका रात्री तिची जुनी मैत्रीण प्रिया तिला भेटायला आली. "सोनाली, तू खूप बदलली आहेस. आणि कविता कुठे आहे गं? " प्रियाने थेट विचारलं. सोनाली शांत हसली, "ती इथेच आहे, माझ्यासोबत." प्रियाने खोलीभर नजर फिरवली. तिला कुठेच कविता दिसली नाही. पण अचानक तिच्या पायाजवळ एक थंड झुळूक जाणवली. तेव्हा तिला लक्षात आलं की आरशावर अस्पष्ट लिहिलेलं होतं, "मला बाहेर काढा." प्रिया भयभीत झाली. तिने लगेच फोन काढून आरशाचा फोटो काढायचा प्रयत्न केला, पण स्क्रीनवर फक्त काळोख दिसत होता. "सोनाली, हा आरसा कुठून आणलास? " प्रियाने घाबरून विचारलं. सोनालीने मंद हसत उत्तर दिलं, "हा आरसा नाही, हा एक दरवाजा आहे आणि आता तो पूर्ण उघडला आहे." तेवढ्यात आरशात अचानक हालचाल झाली आणि कविताचा चेहरा स्पष्ट दिसला. ती वेड्यासारखी हात हलवत होती, किंचाळत होती, पण तिचा आवाज बाहेर येत नव्हता. "प्रिया, मला वाचव. हा माझा आत्मा नाही, मी आत अडकलेय." कविता विव्हळत होती, पण सोनाली अजूनही निश्चल उभी होती. त्या क्षणी प्रियाने धीर एकवटला आणि घरात ठेवलेल्या गणपतीच्या मूर्तीतील कुंकू घेऊन आरशावर भस्कन फेकलं. आरसा प्रचंड आवाज करत फुटू लागला आणि घरभर गडद धूर पसरला. कविताची कविताची आकृती हळूहळू स्पष्ट होत गेली आणि काही क्षणात ती जोरात आरशातून बाहेर फेकली गेली. सोनाली मात्र जोरात किंचाळली आणि ती खाली कोसळली. तिच्या शरीरातून काळसर सावली बाहेर आली आणि तिने तडफडत आरशाच्या तुकड्यात विरघळून गेली. त्या रात्रीनंतर सोनाली काही आठवू शकली नाही. ती पूर्वीसारखीच दिसत होती, पण तिच्या डोळ्यात एक गडद छटा होती. काही दिवसांनी प्रियाने त्या आरशाचे सगळे तुकडे एका ओढ्यात टाकून दिले. पण त्या रात्री तिला एक विचित्र स्वप्न पडलं.
तिच्या बेडरूमच्या कोपऱ्यात एक आरसा होता आणि त्यात सावली हलताना दिसत होती. प्रियाने तो शापित आरसा नष्ट केल्याचा विश्वास धरला होता. पण तिच्या आयुष्यात विचित्र घटना घडायला सुरुवात झाली. ती आरशाला हात लावून कित्येक दिवस झाले होते, पण रात्री झोपेतही ती कोणाच्या तरी सावलीसारख्या अस्तित्वाची जाणीव करत होती. एका रात्री तिला अचानक जाग आली. खोलीत एक थंडसर गारवा पसरला होता. तिच्या खिडकीत खिडकीच्या काच काचेवर धुक्यासारखी अक्षरं उमटलेली होती. तू मला सोडवू शकली नाहीस. प्रिया घाबरली, पण तिने धीर एकवटला आणि टॉर्च लावला. तिच्या समोरच्या कपाटाच्या काचेत एक आकृती दिसली. ती कविता होती, पण वेगळी. तिचे डोळे काळे गडद झाले होते आणि तिच्या चेहऱ्यावर एक भयानक स्मित होतं. कविता? प्रियाने थरथरत्या आवाज आवाजात विचारलं. मी कविता नाही, त्या आकृतीने उत्तर दिलं. त्या क्षणी आरशाच्या फुटलेल्या तुकड्यांमधून काहीतरी बाहेर सरकायला लागलं. सावल्या खोलीभर पसरू लागल्या आणि प्रियाने मोठ्याने मंत्र पुटपुटायला सुरुवात केली. ती देवघराच्या दिशेने धावली, पण तिथल्या दिव्याची ज्योत अचानक मालवली. खोलीभर फक्त कुजबुजण्याचा आवाज येत होता. तू मला अडवू शकत नाहीस. आता वेळ संपली आहे. प्रियाने घाबरून हातातली तुळशीच्या मंजिऱ्या त्या सावलीकडे भिरकावल्या. त्या स्पर्श होताच भयानक किंकाळी उमटली आणि सावली धुरासारखी विरघळून गेली. सकाळी जेव्हा प्रिया शुद्धीवर आली, तेव्हा ती एकटीच होती. खोलीत सगळं शांत होतं. कविताही कुठेच नव्हती. ती सगळं एक भयानक स्वप्न होतं असं समजून पुढे जायला लागली. पण काही आठवड्यांनी सोनालीने तिच्या वाढदिवसाला तिला भेटायला बोलावलं. जेव्हा प्रिया तिच्या घरी पोहोचली, तेव्हा ती थबकली. सोनालीच्या हॉलमध्ये एक नवीन आरसा लावलेला होता आणि त्यात कोणीतरी मंद हसत होतं. प्रियाच्या अंगावर सर्रकन काटा आला. ती हॉलमध्ये थांबून त्या आरशाकडे एकटक पाहत राहिली. त्यात काहीतरी विचित्र होतं. त्याच्यात सोनालीचं प्रतिबिंब दिसत नव्हतं, फक्त प्रियाचं. सोनाली, हा आरसा कुठून आणलास? प्रियाने विचारले. सोनाली मंद हसली. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती. मी काही आणलं नाही, तो स्वतःच परत आला, ती म्हणाली. प्रियाला आता समजलं होतं, ही सोनाली नव्हती किंवा ती पूर्णपणे सोनाली राहिली नव्हती. तिच्या हालचाली अगदी सावकाश आणि निर्विकार होत्या. सोनाली, आरशाच्या जवळ ये, प्रियाने कसंबसं धाडस करत विचारलं. सोनाली तिच्याकडे पाहून काही क्षण शांत राहिली आणि मग एकदम आरशाच्या समोर उभी राहिली. पण त्या क्षणी प्रियाने जे पाहिलं त्याने तिच्या काळजाचा ठोका चुकला. आरशात सोनालीचं प्रतिबिंब नव्हतं. त्याऐवजी आता कविता उभी होती. ती तिच्या दोन्ही हातांनी आरशाच्या आतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. तिचे डोळे भयभीत होते.
प्रिया, मला बाहेर काढ. ही सोनाली नाही, हिने माझी जागा घेतली. कविताचा आवाज आता स्पष्ट ऐकू येत होता. प्रियाने मागे सरकत सोनालीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यांमध्ये आता एक गडद सावली उतरली होती. तू खूप प्रश्न विचारतेस प्रिया, आता तुझाही शेवट करायला हवा. त्या क्षणी सोनालीने तिच्या दिशेने झेप घेतली. पण प्रियाने वेगाने गणपतीच्या मूर्तीसमोरचा दीप उचलला आणि आरशावर तेल शिंपडून एक लहानसा दिवा फेकला. क्षणात आरसा जळू लागला. आतून भीषण किंकाळ्या येऊ लागल्या. कविता, सोनाली किंवा त्या अज्ञात सावलीचा कोणाचा आवाज होता हे कळेना. आग लवलवू लागली आणि तिथे उभी असलेली सोनाली अचानक भयानक वेदनेत ओरडली. तिच्या शरीरातून काळसर धूर निघू लागला आणि ती जमिनीवर कोसळली. प्रियाने घाईघाईने तिला खेचून बाहेर आणलं. त्यांच्या मागे आरसा पूर्ण जळून खाक झाला. त्या रात्रीनंतर सोनाली शुद्धीवर आली, पण तिला काहीच आठवत नव्हतं. ती पुन्हा तिच्यासारखीच होती. खरी सोनाली. कविता मात्र परत आली नाही. तिचं अस्तित्व त्या आगीसोबतच नष्ट झालं होतं. कायमचा शेवट. त्या घरात आता कुठलाच आरसा नव्हता. पण प्रत्येक वेळी सोनाली आणि प्रिया कुठेही आरसा पाहायच्या, त्या सावध राहायच्या. कारण कुठेतरी कोणीतरी अजूनही वाट पाहत असणार. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब.